भिवंडी लोकसभेतून मी निवडणूक लढवतोय, काँग्रेसकडून मला उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित असल्याचा दावा भिवंडी लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार निलेश सांबरे यांनी केलाय. एकीकडे भिवंडी लोकसभा मतदारसंघाबाबत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने दावा केल्यानं महाविकास आघाडीमध्ये संभ्रम कायम आहे. ही जागा काँग्रेसला जाणार की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला जाणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू असताना आणि या मतदारसंघातून निलेश सांबरे यांनी काँग्रेसकडून मला उमेदवारी मिळणार असल्याचा दावा केलाय. याबाबत वरिष्ठांशी चर्चा देखील झाल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघात विविध चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराबाबत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भातला निर्णय वरिष्ठ नेते घेतील, मला या संदर्भात कल्पना नाही. मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून कोकण रिजनमधील 5 जिल्ह्यात काम करतोय. शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात काम करतोय. हजारो लोकांना रोजगार दिलेत. मला कोणाचंही आव्हान नाही, अशी प्रतिक्रिया भिवंडी लोकसभेतून इच्छुक उमेदवार निलेश सांबरे यांनी दिली आहे.
भिवंडी लोकसभे इच्छुक आहे, म्हणजे येती 24ची निवडणूक लढवतोय. काँग्रेसकडनं जवळजवळ फायनल झालेलं आहे. महाविकास आघाडीकडनं काँग्रेसच्या उमेदवार म्हणून माझं फायनल झालेलं आहे. येती निवडणूक लढवतोय आपण.
राष्ट्रवादीकडून पण दावा केला जातो आहे, शिवाय
याबाबत वरिष्ठ निर्णय बघतील, मला काय कल्पना नाही त्याबाबत. मी काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेली आहे आणि काँग्रेसकडनं सकारात्मक भूमिका आहे.
तुमच्यासमोर 2 वेळा खासदार राहिलेले कपिल पाटील यांचं आव्हान आहे, कसं बघताय?
माझ्यासमोर आव्हान कुठल्याही उमेदवाराचं राहणार नाही, कारण गेले 15 वर्षभर एक शेतकऱ्याचा मुलगा या ठाणे पालघर जिल्ह्यात आणि कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये शैक्षणिक आणि आरोग्याचं काम करतोय. एक स्वतःचं स्वतंत्र रुग्णालय का भिवंडी या लोकसभा क्षेत्रामध्ये सरकारी रुग्णालय नाही असं रुग्णालय आहे. 45 अभ्यासिक आहेत, ज्याला आईवडील नसलेला पोरगा IPS केलेला आहे. हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. लाखो म्हणजे 35 ते 40 आमच्या समाज बांधवांना आरोग्य सुविधा दिल्या आहेत. त्यामुळं मला चॅलेंजिंग कोणाचं नाही आहे. मला सर्व समाज सर्व जाती माझ्याबरोबर आहेत. ज्याला हृदय आहे तो माणूस मला मतदान देणार आहे, अशा प्रकारची माझी धारणा आहे.
सर, ह्याच लोकसभेतून जे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे चोरगे त्यांनी पण उमेदवारीसाठी
मला काय कल्पना नाही याबाबत. मी निवडणुकीला उभा राहणार आहे आणि मी सांगितलं तुम्हाला की ज्याला हृदय आहे तो मला मतदान करणार आहे.
आपलं काँग्रेसमधूनच असेल उमेदवारी?
काँग्रेसमधून 100% जवळजवळ फायनलच झालेलं आहे. त्या 2-4 दिवसामध्ये नाव येईल.